घरात भिजल्या एवढा नुकसानी झालं आमच्या घराचं. आम्हाला कुठे
रडू नका, रडू नका,
कारखान्याला जायचं केलेलं आहे.
रडू नका, रडू नका.
रडू नको ना. अगं रडू नको ना.
बोल एकदा स्वतः बोल ना.
आम्हाला महिनाभर आता सगळं भिजलंय, ते खायला नाही.
मागे सारखा ना.
आता महिनाभर काम धंदे नाही लागायचे, महिना 2 महिने.
या फोन लावायचे.
आमची लई परिस्थिती बेकार होईल पुन्हा तिथं.
कधीपासून परिस्थिती?
15 दिवस व्हायलेत आम्हाला.
15 दिवस व्हायले,
गाव कवा सोडले?
गाव 2 रोज व्हायले, 2 रोज व्हायले.
काल
2-3 रोज आले गाव सोडले.
कोण कोण आहेत तुम्ही इथं?
इथं लेक आहे तर बाई कारखान्याला गेले, तर मी एकलीच आहे. तर सर गचगर भरलंय पाण्याला, सरा पसारा भिजले तर आमचे.
अगं आधी रडायचं
रडू नका, रडू नका.
मागे सारखी ना.
रडायचं होय.
आता सांगायचं.
रडण्याने येईल का ते? रडण्याने येत असतं होय.
घरादार आहे, घरादार आहे.
घरातलं साहित्य भिजलं का सगळं?
सगळं भिजलंय, काहीच नाही मला ठेवता
पाहुणे पाणी
घरात पाणी
नाही आलं, काहीच
प्रत्येक पाणी,
किती पाणी आहे घरामध्ये?
नाही आलं.
घरात लय पाणी
लय पाणी चिचाखाली एवढं असं गचच भरलंय या गालीच.
अर्ध्या बी अर्धा.
अर्धाल्या भीती झाल्या.
चिचाखाली घर आहे, सगळं पाण्यात सगळं गेलंय, घर भरलंय पाण्यानं.
या हिवरा गावातील महिलांच्या व्यथा आहेत. अक्षरशः या महिलांना हुंदका दाटून आलेला आहे आणि डोळ्यातले अश्रू आवरता आवरत नाहीयेत अशी परिस्थिती या गोदाकाठच्या नागरिकांची झालेली आहे. घर सोडलंय, पूर आलाय, घरामध्ये पाणी आहे, ज्या संसार उपयोगी वस्तू आहेत त्या सगळ्या काही वाहून गेलेल्या आहेत. या मजूर महिला आहेत आणि त्यांच्या हाताला जवळपास 15 ते 20 दिवसापासून मजुरी देखील नाहीये, काम देखील नाही, त्यामुळे त्यांच्यावरती उपासमारीची वेळ आलेली आहे. आणि अशातच सगळं संसार, घरदार, लेकरं सगळं या ठिकाणी सोडून या ठिकाणी यावं लागलं. अशी गंभीर परिस्थिती गोदावरीच्या पुरामुळे यांच्यावरती निर्माण झालेली आहे. अक्षरशः आपण पाहू शकतोय त्यांच्या डोळ्यातून अश्रू थांबत नाहीत.